आणि म्हणून अ, सरकारनं जी समिती अधिकाऱ्यांची गठीत केली होती त्यांनी दोन हजार वीस पासून साडेपाच हजार रुपयाची वाढ सरसकट करावी अशी विनंती सरकारकडे केली होती. सरकारनं आमची विनंती मान्य केलेली आहे आणि ज्या कर्मचाऱ्यांना दोन हजार एकवीसच्या नोव्हेंबरमध्ये अडीच हजार, चार हजार आणि पाच हजार अशी वाढ केली होती, त्या सगळ्या कर्मचाऱ्यांना सरसकट साडेसहा हजाराची वाढ केलेली आहे. म्हणजे ज्यांना पाच हजार रुपयाची वाढ दोन हजार एकवीस ला झाली होती त्यांच्या मूळ पगारामध्ये दीड हजाराची वाढ झाली. चार हजाराची वाढ ज्यांना दिली होती दोन हजार एकवीस ला त्यांच्या पगारामध्ये अडीच हजाराची वाढ झाली आणि ज्यांना अडीच हजाराची वाढ दिली होती त्यांच्या पगारामध्ये चार हजाराची भरघोस वाढ राज्य सरकारनं केलेली आहे. मी माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि सरकारचं महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. सर्व संघटनांनी सर्व संघटनांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांचं स्वागत केलं, अभिनंदन केलं, उपमुख्यमंत्री महोदयांचं अभिनंदन केलेलं आहे. आणि त्यामुळं महाराष्ट्रातल्या सगळ्या कर्मचाऱ्यांना विनंती आहे की जो संप तुम्ही केला होता उत्स्फूर्तपणे त्या संपाला अ, सरकारनं अ, यश दिलेलं आहे आणि सर्व लोकांनी उद्या सकाळपासून आपण सर्वांनी अ, ड्युटीवरती जावं अशी विनंती.
संप मागे घेण्यात.